नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर पंधरा सप्टेंबरला दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. लपंडाव ही मालिका दुपारच्या सत्रात सुरू करण्यात आली आहे, तर नशीबवान मालिका रात्री नऊ वाजता प्राईम टाईमला ऑन एअर होत आहे. या दोन्ही मालिकांकडून प्रेक्षकांना सुरू होण्याआधीच प्रचंड अपेक्षा होत्या. दमदार कलाकार, प्रोमो पाहिल्यावर सर्वत्र निर्माण झालेली उत्सुकता यामुळे या दोन्ही मालिकांना भरघोस प्रतिसाद मिळणार असा अंदाज सर्वत्र आधी व्यक्त करण्यात आला होता. अखेर आता या दोन मालिकांचा ओपनिंग टी आर पी वाहिनीने स्वतः सोशल मीडियावर शेअर केला आहे. स्टार प्रवाहावर रुपाली भोसले, चेतन वडनेरे आणि कृतिका देव यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही मालिका सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता प्रसारित केली जाते. रुपाली आणि चेतनचं वाहिनीवर कमबॅक तसेच कृतिकाची पहिली मालिका असल्याने याबद्दल सर्वत्र बरीच उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर सरकार, सखी आणि कान्हा यांची गोष्ट पहिल्याच आठवड्यात प्रेक्षकांना भावली. या मालिकेचा दुपारच्या सत्राला आजवरचा सर्वाधिक टी आर पी मिळाला आहे. दोन पॉईंट सात रेटिंगसह ही मालिका दुपारच्या सत्रात लॉन्च करण्यात आलेली यशस्वी मालिका ठरली. लपंडावसह पंधरा सप्टेंबर रोजी नशीबवान मालिकासुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आली. यामध्ये लोकप्रिय अभिनेता आदिनाथ कोठारेची प्रमुख भूमिका आहे. आदिनाथची ही पहिली दैनंदिन मालिका असल्याने सर्वत्र या मालिकेबद्दल कमालीची उत्सुकता होती. तसेच प्राईम टाईमला स्लॉटच्या मालिकांमध्ये बरीच स्पर्धा असते, पण आदिनाथ पहिल्याच आठवड्यात नशीबवान ठरला. त्याच्या मालिकेला तीन पॉईंट सात ओपनिंग टी आर पी मिळाला असून ही मालिका स्लॉट लीडर ठरली आहे. म्हणजे इतर वाहिन्यांवर सुरू असलेल्या नऊ वाजताच्या मालिकेच्या तुलनेत नशीबवानला सर्वाधिक टी आर पी मिळाला आहे. दोन नव्या मालिकांच्या टी आर पी संदर्भातील पोस्ट स्टार प्रवाहाने स्वतः सोशल मीडियावर शेअर केल्या आहेत. आता येत्या काळातसुद्धा हे रेटिंग कायम ठेवणं किंवा यापेक्षा जास्त टी आर पी रेटिंग मिळणं आव्हानात्मक.